कोल्हापुरात राजारामपुरी पोलिसांची धडक कारवाई, त्र्याऐंशी किलो गांजासह तस्कर जेरबंद. कोल्हापूर शहरात अंमली पदार्थ विक्रीविरोधात राजारामपुरी पोलिसांनी मोठी कारवाई करत राजाराम तलाव परिसरातून तब्बल त्र्याऐंशी किलो एकशे पंचेचाळीस ग्रॅम गांजा जप्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचवीस रुपयांच्या मुद्देमालासह समीर पापा शेख या आरोपीला अटक केली आहे. सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राजाराम तलाव गेटसमोर एक इसम गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचून धाड टाकली. या छाप्यादरम्यान संशयित समीर शेख याच्या टेम्पोची झडती घेतली असता त्यात वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे पंचवीस रुपये किमतीचा गांजा सापडला. पोलिसांनी गांजासह पाच लाख रुपयांचा टेम्पो आणि मोबाईल असा एकूण पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचवीस रुपयांचा माल जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईमुळे कोल्हापुरातील अंमली पदार्थ तस्करांचे धाबे दणाणले असून पोलिसांनी यापुढेही ही मोहीम अधिक तीव्र करण्याचे संकेत दिले आहेत.